अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीच्या उत्सवाला 3 ऑक्टोबरपासून सुरुवात झालेली आहे आणि हे नवरात्रीचे 9 दिवस आपण देवी दुर्गा मातेची 9 विविध रूपांची पूजा करून नवरात्रोत्सव साजरा करत असतो. उद्या आहे सोमवार 7 ऑक्टोबर 2024 आणि नवरात्रीची पाचवी माळ आणि या दिवशी पाचव्या माळेला आपण देवी स्कंदमातेची पूजा करत असतो. त्याचबरोबर पाचव्या माळेच्या दिवशी आपण देवी ललिता पंचमी म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. बघा, ही तिथीसुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. अनेक स्त्रिया जे आहेत हे ललिता पंचमीचे व्रतसुद्धा करत असतात आणि हे व्रत बघा नवरात्रीच्या पाचव्या माळेला केलं जातं. ललिता देवी बघा 10 महाविद्यांपैकी एक मानले गेलेले आहे, ज्यांना बघा राजराजेश्वरी आणि त्रिपुरा सुंदरी असे देखील म्हटले जाते. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी काही बघा प्रभावी उपायसुद्धा केले जातात. त्यातलाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, उद्या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू बघा अर्पण केल्याने करोडोंच्या कर्जातून देखील तुमची मुक्ती होईल. बघा, मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जरी असतील तरी त्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, असा हा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, उद्याच्या दिवशी बघा आपल्याला सर्वांना हे व्रत बघा करायचं आहे. जे बघा नवरात्रीचे 9 दिवस व्रत करत असतात त्यांचा व्रत हा असणारच आहे. परंतु बघा, जे नवरात्रीचे 9 दिवस व्रत करत नाहीत त्यांनीसुद्धा उद्याच्या दिवशी बघा हा व्रत जो आहे तर तो करायचा आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होते. तर बघा, अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून उद्याच्या दिवशी हे जे व्रत आहे तर ते अतिशय असे महत्त्वाचे व्रत मानले जाते. उद्या नवरात्रीची बघा पाचवी माळ असणार आहे. पाचवा दिवस स्कंदमातेला, देवी स्कंदमातेला हा समर्पित आहे. दुर्गा देवीच्या स्कंदमाता बघा स्वरूप, प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता चतुर्भुज आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. तसेच देवीचे वाहन सिंह असून बघा देवी स्कंदमाता बघा सौरमंडळाची अधिष्ठाती आहे. उद्याचा जो रंग असणार आहे तो तर तो पांढरा आहे, म्हणून आपल्याला बघा उद्या पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. तसेच बघा नैवेद्य जो आहे तर तो केळी किंवा मग तुम्ही पिवळ्या रंगाची कुठलीही एखादी मिठाई वगैरे सुद्धा अर्पण करू शकता. आणि उद्याची जी देवीची माळ असणार आहे तर ती बघा बेलाची, बघा बेलाची पानं म्हणून आपण उद्याच्या दिवशी आपल्याला बेलाच्या पानांची माळ तयार करायची आहे आणि ती देवीला आपल्याला अर्पण करायची आहे. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही फक्त बघा वर्षातून एकदाच येत असते आणि या दिवशी बघा काही उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फायदा होत असतो. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर बघा तो उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय बघा जर आपण केला तर आपल्यावरती असणारे जे काही कर्ज आहे तर त्यातून आपल्याला मुक्तता होते. मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल, इतर कुठलंही तुमचं जरी कर्ज असेल तरी बघा तुमच्यावरती कोणतंही कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय तो अतिशय प्रभावी ठरणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बघा आपल्यावरती भरपूर कर्ज असतं आणि त्या कर्जातून आपल्याला लवकरात लवकर मुक्त व्हावं असं वाटत असतं, तरीसुद्धा बघा ह्या कर्जातून मुक्त होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो. परंतु कधी कधी बघा कितीही जरी प्रयत्न केले ना तरी आपल्यावरचं जे काही कर्ज आहे ते कमीच होत नाही आणि वरचेवर ते वाढतच जातं. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही कर्जमुक्तीसाठी हा जो उपाय आहे तो नक्की करा. त्याचबरोबर बघा जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासूनची एक प्रबळ इच्छा आहे, तुम्ही त्या गोष्टीसाठी खूप कष्ट करताय, तरीही तुमची ती इच्छा जरी पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, तर उद्या तुम्ही हा उपाय जर नक्की केला तर बघा तुमच्या मनातील कितीही कठीण जरी इच्छा असेल ना तरी ती पूर्ण होणार आहे. बघा तसेच तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तो राहत नसेल, माता लक्ष्मी बघा तुमच्यावरती प्रसन्नच नसेल तर बघा तुमच्याकडे ती स्थिर राहणारच नाही. तर हा उपाय केल्याने बघा आपले जी गरिबी असेल ती गरिबी संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आपल्या. त्यासाठी तुम्हाला उद्या काय करायचं आहे तर बघा सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे काही तुम्ही देवीची पूजा करत असाल तर ती तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. बघा अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करत असतो ना तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतच असतात आणि बघा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे आणि बघा हे थोडासा उसाचा रससुद्धा तुम्हाला उद्या लागणार आहे. बघा त्याचबरोबर आणखीन एक लागणार आहे ते म्हणजे बघा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे आणि एक तांब्याभरून जल लागणार आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. आपल्या घरामध्ये तुळस असते तिच्याजवळ जायचं आहे आणि तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर थोडंसं जल तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशीला बघा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि बघा हे प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर बघा त्या तुळशीजवळच तुम्हाला बसायचं आहे आणि जो उसाचा रस तुम्ही घेतलेला आहे तर तो रस तुम्हाला या तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा आहे. अगदी बघा ग्लास भरून रस तुम्हाला अर्पण करण्याची या ठिकाणी काही आवश्यकता नाही. फक्त एक चमचाभर जरी तुम्ही उसाचा रस तुळशीच्या मुळाशी अर्पण केला तरीसुद्धा चालेल. तो उसाचा रस बघा तुम्हाला अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून अगदी मनोभावे तुम्हाला तुळशी मातेला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि बघा ते जे 1 रुपयाचं नाणं आपण घेतलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला 108 वेळा जर पठण करणे शक्य नसेल तर मग तुम्ही 11, 21 वेळासुद्धा म्हणू शकता. त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये गाडून द्यायचं आहे. आणि गाडत असताना बघा तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि अशा पद्धतीने हा जो एक छोटासा उपाय आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी ललिता पंचमीच्या तिथीला नक्की करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच हा करता येणारा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी ही संधी अजिबात चुकवू नका. लवकरात लवकर तुमच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळून जाईल आणि कितीही मोठं जरी तुमचं कर्ज असेल तरी तुमची त्या कर्जामधून मुक्तता होऊन दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन जाईल. नवरात्रीमध्ये येणाऱ्या बघा पंचमी तिथीला उपाय केल्याने सर्व संकटे दूर होतात असे देखील म्हटले जाते. कारण तुळशीला बघा साक्षात माता लक्ष्मीचेच रूप मानले जाते. बघा ज्या घरामध्ये तुळस असते बघा त्या घरामध्ये कधीही नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती प्रवेश करत नाही. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहत असते. तसेच बघा त्या घरातील जे व्यक्ती असतात तर त्या कुटुंबावर सुद्धा कधीही वाईट संकट, विघ्न हे देखील येत नाहीत. त्याचबरोबर बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला श्री गणेश भगवान, शिव माता पार्वतीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या घराजवळ एखादं जे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक तांब्याभर जल तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे. पांढरी फुलं महादेवांना आवडती आहेत, ती फुलं अर्पण करायची आहेत. बेलाची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे नक्की करा. बघा असं केल्याने सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी मिळेल. त्याचबरोबर बघा आपल्या घरातील मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुद्धा सुरुवात होईल. असे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचे आहेत. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.